ग्रुप ग्रामपंचायत खांडस येथील अनेक आदिवासी वाड्यांतील आदिवासी बांधवांचा शिवसेनेत प्रवेश. उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांना आदिवासी बांधवांचा वाढता पाठिंबा. कर्जत तालुक्यातील कळंब जिल्हा परिषद विभागातील ग्रुप ग्रामपंचायत खांडस व नांदगाव येथील मौजे गावंडेवाडी, टेपावाडी, चापेवाडी, भोमलवाडी, भोपलेवाडी येथील शेकडो आदिवासी बांधवांचा माजी उपतालुका प्रमुख दिनेश भोईर यांच्या पुढाकाराने उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात 30 सप्टेंबर रोजी जाहीर प्रवेश केला आहे. तर हा प्रवेश कार्यक्रम कर्जत येथील शिवसेनेच्या मध्यवर्ती शिवालय कार्यालयात पार पडला आहे. या पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर उपस्थित रायगड जिल्हा सल्लागार गजानन पाडगे, तालुका संपर्क प्रमुख भीमसेन बडेकर, तालुका संघटक बाबू घारे, विधानसभा अधिकारी ॲडव्होकेट संपत हडप, माजी तालुका प्रमुख राजाराम शेळके, कळंब उपतालुका प्रमुख असीम उबेरे, पाथराज उपतालुका प्रमुख बाजीराव दळवी, माजी विभाग प्रमुख माधव कोळंबे, कळंब जिल्हा परिषद विभाग प्रमुख लक्ष्मण कोसाटे, पाथराज जिल्हा परिषद संघटक संतोष घाडगे, रामदास टोंबरे, अरवंद शाखा प्रमुख संतोष मोडक, संतोष चोकट, केशव वांजळे, मंगल मिरकुटे, धनश्री चंदन प्रमुखांसह शिवसेना, युवासेना, आजी माजी पदाधिकारी मोठ्या संख्येने आदिवासी समाज बांधव उपस्थित होता. तर या पक्षप्रवेशाने कर्जत तालुक्यात आदिवासी बांधवांचे विशेष प्रेम उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्यावर पाहायला मिळाले. तालुक्यातील अनेक वाड्यापाड्यातील आदिवासी बांधव पक्षप्रवेश करत असून उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत हे देखील अत्यंत प्रामाणिकपणे आदिवासी बांधवांचा शिवसेनेच्या कुटुंबात स्वागत करत असून आदिवासी बांधवांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी वेळोवेळी आवाज उठवण्यात येईल, असे आश्वासन ज्येष्ठ नेते माजी तालुका प्रमुख राजाराम महाराज शेळके यांनी यावेळी दिले.
तुम्ही नुसतं तरुण फक्त तुम्हीच गप्प बसू नका, तर तुमच्या घरामध्ये तुमच्या बायका असतील, तुमची आई असेल, तुमची भावजय असेल, यांना सगळ्यांना जे लोकसभेला तुम्हाला कुठलाही पैसा न देता तुम्ही ठामपणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी पक्षाचे शरदचंद्रजी पवार साहेब, काँग्रेसचे सर्व नेते आपले म्हणजे राहुल गांधी पासून तर आमची मंडळी आपल्या पाठीशी आहे, शेतकरी कामगार पक्ष आपल्या बरोबर आहे. आपला मतदानाचा पर्सेंटेज जो वाढलेला त्या लोकसभेचा आहे तो तसाच टिकून राहणार आहे. पण उलट तुमच्या आता प्रवेशाने 18,000चा त्या टायमाला लीड दिलेला आहे, तर तुम्ही आता छातीला ठोकवणी कबूल करून द्या, आम्हाला सांगा, आश्वासन द्या त्या नितीन दादाला आता आम्ही 18 दुणे 36 हजाराच्या लीडमध्ये आमदार करू.
मुंबई डेटलाईन 24 साठी नितीन पारदी, कर्जत. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.